आगामी सण उत्सव व लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चोपडा शहरातील भोकरवाडा पोलीस चौकीपासून आशा टाकी चौक गोल मंदिर मेन रोडने शणेमंदिर चौक डॉ बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रूटमार्चचा समारोप करण्यात आला हा मार्च पोलीस उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली चोपडा शहर पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्यासह बीएसएफचे जवान अधिकारी पोलीस अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते आगामी सणोत्सवांच्या पार्श्वभूमीवर तसेच लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीस याच्या अनुषंगाने आज चोपडा शहरामध्ये हा रूट काढलेला आहे त्यामध्ये बीएसएफचे अधिकारी आणि जवान तसेच स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांचा समावेश होता तसेच आपल्या सणोत्सव बंदोबस्ताचा आढावा तसेच रोडची पाहणी या अनुषंगाने करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर लोकसभा आचारसंहित नागरिकांना काय आव्हान आचारसंहित लागू आहे टेलिफोनच्या अनुषंगाने आदर्शच्या अनुषंगाने सर्व ते नियमांचे पालन करावे तसेच सण उत्सव हे आपला आनंद साजरा करण्यासाठी असतात तसंच आनंद उत्साह साजरा करावा आणि कुठल्या प्रकारे कायद्याचा भंग करू नये त्याच्या सर्वांनी पालन करावे लोकनायक न्यूज